स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच 2 मेला आपण पाहणार आहोत की नंदिनी जीवाला त्याच्या टॅटूबद्दल विचारत असते. यावर जीवा तिच्यावर ओरडतो, तुला हे सगळं काय करायचंय, होतं माझं एका मुलीवर प्रेम, असं तो नंदिनीला सांगतो. तर हॉलमध्ये सगळे एकत्र बसलेले असतात. काव्यामुळे जीवाला भाजलं असल्यामुळे वसू आत्या तिच्यावर सगळ्यांसमोर ओरडतात. तर इकडे जीवा नंदिनीवर चिडत असतो. तो तिला सांगतो की एक मुलगी आवडायची मला, एकतर्फी प्रेम होतं माझं, पण तिचं लग्न झालं आणि सगळंच बदललं. तर यावर नंदिनी म्हणते की तुम्ही तिचं नाव छातीवर गोंदवलं आहात, तुमचं एकतर्फी प्रेम कसं असू शकतं, तुम्ही माझ्याशी खोटं बोलताय ना? तर असं म्हणत जीवा रागाने बाहेर निघून जातो. तर इकडे रूममध्ये पार्थ काव्यासाठी अंथरूण टाकत असतो. इतक्यात काव्या येते आणि पार्थवर चिडून म्हणते की हे अंथरूण कुणाला विचारून टाकलं, तुम्ही का सतत माझ्या गोष्टींमध्ये पुढे पुढे करत असता? तर यावर पार्थ काव्याला तुम्हाला कसला त्रास होतोय, तुम्ही का चिडचिड करता हे विचारतो. तर यावर काव्या त्याला म्हणते की माझा त्रास जाणून घेतला तर तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. काव्याचं असं बोलणं ऐकून पार्थ शॉक होतो. काव्या पार्थ सोबत जोरजोरात भांडत असते आणि रम्या त्यांचं बोलणं बाहेरून चोरून ऐकत असते. तर इतक्यात मानिनी येते आणि रम्याला असं चोरून ऐकताना बघते. तेव्हा मानिनी तिला ताकीद देते की पुन्हा असं वागलीस तर घराबाहेर काढेल. तर इकडे काव्या पार्थला म्हणते की पार्थ, तुमच्यामुळे माझा त्रास वाढतोय, या घरातले मला कुणीच नीट राहू देत नाही. यावर पार्थ काव्यावर चिडतो आणि तो तिला म्हणतो की या घरात वसू आत्या सोडून कुणीच तुम्हाला काही बोलत नाही, सगळे तुमची काळजी घेतात, सण समारंभ असो तुमचं तोंड नेहमी पडलेलं असतं, तुम्हाला कुणीच काही बोलत नाही, सगळे तुमचं उलट कौतुक करत असतात. यावर काव्या पार्थवर पुन्हा चिडते आणि ती बाहेर झोपायला जाते. तर जीवा अजून घरी आला नाही म्हणून नंदिनी त्याला फोन लावत असते. काव्या बाहेर हॉलमध्ये झोपलेली असते. इतक्यात तिथे जीवा येतो. काव्याला असं बाहेर झोपलेलं पाहून त्याला वाईट वाटतं. तर दुसऱ्या दिवशी आपण पाहणार आहोत की नंदिनी स्वयंपाक करत असते. मानिनी नंदिनीला विचारते की क वरून मुलींची नाव काय असू शकतात ग नंदिनी? तर यावर ती विचार करते आणि ती मानिनीला विचारते की तुम्हाला हे सगळं ठाऊक होतं? तर मानिनी म्हणते की मला सुद्धा कालच समजलं. तर मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की पार्थ आणि रम्या काव्याची वाट बघत थांबलेले असतात, पण काव्या रागाने निघून जाते. ती कॉलेजमध्ये अनिशाला पार्थबद्दल सांगत असते. तर अनिशा म्हणते की आज पहिल्यांदा तुझ्या बोलण्यात जीवा नाही तर पार्थ होता. तर इकडे रूममध्ये नंदिनी जीवाचं कपाट आवरत असताना काव्याच्या नावाचं तिला ग्रेटिंग कार्ड सापडतं. त्यामुळे आता नंदिनी समोर काव्याचं सत्य आल्याचं पाहायला मिळतंय. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.